विसरवाडी पोलिसांची अवैध दारू वाहतूक करणाऱ्यावर धडक कारवाई करत एका पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट डिझायर कार या वाहनाने गुजरात राज्यात विक्री करण्याच्या उद्देशाने 47 हजारांची अवैध देशी दारू बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यावर कारवाई केली आहे. सविस्तर असे, विसरवाडी पोलीस ठाणे येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस पथकाने दिनांक 19 सप्टेंबर रोजी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास विसरवाडी नवापूर रस्त्यावरील शिवांशी पेट्रोल पंपाजवळ सापळा रचून कारवाई केली असता एका पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट डिझायर MH 04 GD 4134 मधील वाहन चालक पोलिसांना पाहून गाडी सोडून अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. याबाबत सदरील वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये 47,040 रुपये किमतीचे देशी दारूचे 14 बॉक्स मिळून आले असून असा एकूण वाहनांसह 3,47,040 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाणे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65 E 108 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, नंदुरबार अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनात विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदन साबळे, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस शिपाई लिनेश पाडवी, होमगार्ड प्रकाश गावित यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नवापूर.